दिलं ना मी तुला, आता शांत बस. वैभव उठते. आणि हे बघा इकडे गुलाबाचे फुलं आलेत. आता भरपूर दिवस झाले याला, पूर्ण खूप आलेले, भरपूर आलेले. वैभवने तोडून काळोख केला. तर व्हिडिओमध्ये दिसत नाही, पण ह्या बाजूने पूर्ण काळोख केला इकडून.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा मी यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता सकाळी ब्लॉग चालू केला, आता 11 वाजलेत. घरातलं आंघोळ झाली, कचरा झाला, फरशी पुसली, किचन वाटा साफ केला, देवपूजा केली, नाश्ता वगैरे झाला आणि आता बाहेरची कामं करायची आहेत. तर बाहेरची कामं आता आवरायला चालले. चादरी काय मी सकाळी धुवून टाकल्या ती. आज जरा म्हणजे थोडाफार मध्ये मध्ये असं हे करतोय, ढगा आणतोय पाऊस, पण ऊनच पडलं आहे बघा, ऊन पडलं आणि चादरी टाकल्यात मी 3 धुवून. बघू वाळल्यात थोड्याफार. जर पाऊस आलाच तर मग आतमध्ये टाकते ॲडजस्ट करून. आता धुवायलाच लागणार आहे चादरी, कारण खूप वास येतोय चादरींचा. तर बाकीचे चादर जे आहेत ब्लँकेट वगैरे ते मी आधीच धुवून ठेवलेत, एक एक करून धुवून टाकते, जेणेकरून पुढे जर पाऊस पडला आधी मध्ये तर धुता येत नाही आणि पाऊस जर कंटिन्यू चालू असला तर कपडे वाळत नाही. त्याच्यामुळे थोडं फार ऊन पडलं ना का मग त्या उन्हाचा फायदा घेते, एक एक करून धुवून टाकते, कारण खूप वास येतो पावसातून, कुबट कुबट वास येतो. तर वैभूचं काय झालं, आंघोळ वगैरे, तिचं जेवण वगैरे करून झालं. मॅडम इथं TV बघत बसल्यात. मला म्हणते झोप झोप झोप, म्हणून म्हटलं आधी माझी कामं आवरते आणि मग नंतर तुला झोपवते, कारण कामं नाही आवरली ना, हिला जर झोपवलं आणि मी कामं आवरायला गेले तर थोडाफार आवाज आला ना तर परत उठते, मग मला परत यावं लागतं. त्याच्यामुळे मी आधी कामं आवरते. आता काय थोडेच आहेत बाकी, पाण्याचं काय फक्त प्यायचं पाणी आणायचं आहे, भांडी आहेत थोडी फक्त नाश्त्याची, ती धुवून टाकायची आहेत आणि थोडेफार कपडे आहेत तेवढंच आहे. म्हणून मी चादर आधीच धुवून टाकलं, ब्लँकेट वगैरे म्हटलं नंतर नको हे करायला. ते कपड्यांचं तुम्हाला दिसत असेल रांग लागले कपड्यांची, कारण कपडे वाळतच नाहीत. आता ऊन पडलंय ना, थोडंफार टाकते. आता ओले कपडे जेव्हा धुते ना ते टाकते बाहेर, कारण हे नाही टाकू शकत. हे जर सगळे टाकले बाहेर तर पाऊस जेव्हा येतो ना तेव्हा पटापट आणावे लागतात, नाही तर मग सगळे भिजून जातात भरपूर असले तर. मग आधी कपडे आवरते. वैभवचे पप्पा गेले कालपासून कामाला चाललेत ते, कारण आता पाऊस नसल्यामुळं ऊन पडतं ना, त्याच्यामुळं थोडेफार कामं चालू आहेत, तर ते जात आहेत कामाला. ते कामाला गेले का मला बरं वाटतं, म्हणजे माझी सगळी कामं व्यवस्थित होतात. नाही तर मग ते घरी असले ना मग कामं काय सुचत नाही, काम करावं ते नुसतं गोंधळ असतो वैभवचा. तर मोबाईल वगैरे लावते चार्जिंगला. बघ किचन वाटा वगैरे सगळं क्लीन करून झालं माझं. कामं झाली की मला जसं वेळ भेटतो तसं मी किचन वगैरे क्लीन करून ठेवते, फरशी वगैरे क्लीन करते. हे भांडी सगळे काढून कोरड्या कपड्याने कंटिन्यू पुसते मी, कारण धूळ बसते याच्यावर. आणि हा जो लोखंडी जो रॅक आहे खूप पसारा झाला आहे, <laughs> बरण्याच बसल्या त्याच्यामध्ये जास्त.
तर त्याच्यावर पण हात फिरवावा लागतो सारखा, कारण धूळ बसते आणि लोखंडाचं रॅक आहे, त्याला कलर मारलाय तरी पण नाही का असं पावसातून त्याचा वेगळा स्मेल येतो. म्हणजे असं थोडं जरी पाणी लागलं ना आणि पावसातून ना त्याला आपोआप पाणी सुटतंय आणि जो कलर लावलेला होता ना तो असा निघतोय. हाच कलर लावलेला, लाल कलर, तो स्वतःहूनच निघायला लागलाय. बघू आता त्याला काय अजून करायला लागणार आहे. आता बघू ही दिवाळी आली का त्याला परत एकदा कलर मारायला लागणार आहे, दुसरा कलर मारते जरा भडक. असं कलर असला ना तर व्यवस्थित वाटतं. आणि पावसामुळं नाही का ती लोखंड जरा पाणी पाणी सुटतं लोखंडाला आणि वेगळाच स्मेल येतो. तर पूजा वगैरे झाली, दम लागतो बोलताना खूप. इथं ओढणी बांधली मी कारण बाहेर जायचं आहे आता. ऊन आहे ना, तिथं बसून नाही देत, त्याच्यामुळं डोक्यावर घेऊन मी कामं करते. चला तर आता आवरते, नाही तर मॅडम परत माझ्या मागं लागेल झोपो झोपो म्हणून. मम्मी म्हणजे मम्मी झोपो म्हणून झोप आले. आता वैभव दोन दोन शब्द बोलायला लागले, म्हणजे कळतं तिला स्वतःहूनच शिकते बोलायला. जसं ऐकते तशी कॉपी करते ते, म्हणजे फिट करून ठेवते आणि बोलते स्वतःहूनच.
तर हे बघा किती गुळगुळीत झालंय खाली, सगळीकडे पाणी आहे. जिथं जिथं पाणी साचलंय ना तिथे तिथं खूप हे आहे, म्हणजे गुळगुळीतपणा भरपूर झाला. आता पाऊस नाही पडला म्हणून हे सुकलंय, पण पाऊस पडला की परत गुळगुळीत होते. परत पावसाचं वातावरण झालंय. कपडे काढून टाकते पटकन, ते पण कपडे आतमध्ये घेते, ते वैभूचे कपडे. पाणी गळलं म्हणजे आतमध्ये टाकायला बरं पडतं कपडे. इथं पटकन वाळले जातात, कारण हे बघा पाणी चालूच आहे इकडे पूर्ण. हे उन्हाळ्यामध्ये पूर्ण जाळलेलं सगळं काढून. हे बघा हे परत वाढलं गवत इकडे सगळं. हे पाणी कंटिन्यू चालू आहे, तिकडचं पाणी आहे त्या बाजूचं. हे बघा कपडे पटापट काढावे लागतात, कारण मगासपासून पाऊस नव्हता, पण आता वातावरण केलंय बघा पावसासारखं, पूर्ण काळोख केलाय. काढून आणलेले बरे, परत धावाधाव करायला लागते मग पाऊस आला. वरडू नको तू, काय वैभव झोपले, तुझ्या आवाजाने लगेच उठते बघ. पहिले खाल्ली चपाती, आता परत त्याचं म्हणणं आहे की मला बिस्किट दे म्हणून. वैभव झोपले, मी हळूच बोलते नाही तर उठते ती. जा तिकडं, तिकडं जा. ते झोपले. कपडे आतमध्ये टाक, पाणी वाळलंय कपड्यातलं, फक्त आतमध्ये टाकते कपडे.
जा तिकडे जा. पूर्ण काळोख केला तर व्हिडिओमध्ये दिसत नाही, पण ह्या बाजूने पूर्ण काळोख केला इकडून. त्या दिवशी इकडचं सगळं गवत काढलं. हो का, समोर पण तिथे होतं ते पण काढून टाकलं. अजून थोडं थोडं काढायचं, ते आतमध्ये ते सुटकेत दिसते तिथलं पण काढून टाकलं त्या बाजूला. काढून आणलं आता. आणि तुम्हाला एक दाखवते, कोकणामध्ये हे खाल्लं जातं, पण इथलं नाही खात शक्यतो, शेतातलं आणि चांगल्या जागेतलं खाल्लं जातं. काय म्हणतात त्याचं आता मला नाव आठवत नाही आहे, मी दाखवते तुम्हाला ते काय. हा पाण्याचा भाग आहे, इकडून पाणी कंटिन्यू चालू आहे, कारण त्या बाजूने पाणी येतं, मी आधी पण सांगितले ते असं इकडून येतं असं खालून पाणी. अरे बघा, याला काय म्हणतात काही लोकांना माहीत असेल. हे बघा, हे खाल्लं जाते, हे बघा, हे चालतंय. पाण्याचा उजेड असल्यामुळे ना व्यवस्थित दिसत नाहीये. हे बघा, हे बघा, इथे चालतंय, ते तिकडे चाललंय. हे खातात तिकडे कोकणामध्ये, त्याला काहीतरी म्हटलं जातं, मला आता नाव आठवत नाहीये. हे बघा, आवडीने खातात तिकडचे लोक भरपूर. शेतातलं खाल्लं जातं, खाजनामध्ये पण असतं हे. खाजण म्हणजे जिथं नदीचा भाग वगैरे असतो ना तिथे जास्त असतं पाण्याचा भाग. हे पावसातूनच दिसतं. हे बघा, इकडे सगळीकडे असणार, सगळीकडे आहे ते कातळावर त्या बाजूला जिथं जिथं पाणी आहे ना तिथं तिथं सगळीकडे आहे ते. हे बघा, ह्याला दिलं ना तरी पण हा मागतोय माझ्याकडे. दिलं ना मी तुला, आता शांत बस, वैभव उठते. आणि हे बघा, इकडे गुलाबाचे फुलं आलेत. आता भरपूर दिवस झाले याला, पूर्ण खूप आलेले, भरपूर आलेले, वैभवने तोडून टाकले. हे बघा, काय काय जे खूप जून होतात ना, मग ते पाकळ्या गळून पडतात. मग हे बघा गळालेत. आता परत ह्याला पाळवी फुटेल, कळ्या येतील आणि परत गुलाबं येतील. तर ही गुलाबं भरपूर दिवस झाले तशीच आहेत, आता यांच्या पण पाकळ्या गळून पडतील. पण खूप छान वाटते, खूप भारी वाटते.
तर आत्ता व्हिडिओ बनवायला घेतला मी. परत संध्याकाळची वेळ आहे आता, 4:30 वाजले, अर्धा तास आहे 5 वाजायला. वैभव उठली मगाशीच, तिला उठून खायला दिलं आणि तिला TV लावून दिले. मी बसले थोडा वेळ आणि आता थोड्या वेळानंतर मी जेवण बनवायला घेते, कारण संध्याकाळी जमतच नाही, म्हणजे बसायलाच भेटत नाही. ते लवकर बनवलेलं बरं असतं. आणि संध्याकाळी लाईट जाते कधी पण, कारण दिवसभर पाऊस नाही आहे, संध्याकाळी बायचान्स पाऊस पडू शकतो. आणि पाऊस आला आणि वारं वगैरे असला ना तर लाईट जाते, म्हणून लवकरच जेवण बनवून घेते. आणि तुम्हाला एक सांगणं आहे, माझे सबस्क्राईब वगैरे वाढत आहेत, प्लीज माझ्या व्हिडिओला पण सपोर्ट करा सगळ्यांनी, माझे व्हिडिओ बघा. कारण माझे जे घरचं जे असतं ब्लॉगिंग वगैरे, जशी बाकीचे दाखवत आहेत यूट्यूबवर, आता जे आहेत ते नवीन चॅनल चालू केला आहे किंवा आधीचे पण आहेत ब्लॉगिंगवाल्यांचे चॅनल, त्यांचं पण तेच, म्हणजे जे काय घरचं रुटीन असतं, काय करते काय नाही, काय बनवते, मी तेच शेअर करते तुम्हाला. तर मी आवडीने शेअर करते आणि मला पण असं वाटतं की मी पण काहीतरी करावं घरी बसून, कारण काहीच नाही, छोट्या बाळामुळं मला कुठे बाहेर जाता येत नाही. प्लीज लवकरात लवकर जितकं म्हणजे आत्ता किती महिने राहिले, August, September, October, November, December, 4 महिने आहेत. तर प्लीज खूप सपोर्ट करा मला आणि माझे व्हिडिओ पण बघा. सबस्क्रायबर पूर्ण झालेत माझे, म्हणजे वर्षाच्या आत 1000 सबस्क्रायबर पूर्ण पाहिजे ते झालेत, फक्त वॉच टाईमच बाकी आहे. तर प्लीज सपोर्ट करा आणि प्लीज व्हिडिओ बघा माझे, कारण वॉच टाईम जर ह्या वर्षात कंप्लीट झाला ना तर माझं पुढे चॅनल मोनिटाईज करायला मला अप्लाय करायला म्हणजे मोनिटाईज करायला हे करावं लागेल आणि ते मला लवकरात लवकर पाहिजे, कारण वैभवचे पप्पा ते एकटेच कामाला जातात आणि परवडत नाही, कारण आता महागाई भरपूर वाढली, त्याच्यामुळं मी पण म्हणते की मी पण काहीतरी करावं, त्याच्यासाठी मी धडपडते. आणि मध्ये माझे ब्लॉग थांबलेले, कारण माझी तब्येत खरंच खूपच क्रिटिकल होते, म्हणजे बरं वाटत नव्हतं, कारण सारखं डोकं दुखायचं, चक्कर यायची, म्हणून मी थोडे दिवस व्हिडिओ बंद ठेवलेले, कारण ती मानसिक स्थितीच नव्हती माझी व्हिडिओ बनवायची त्याच्यामुळं. तर मध्ये मध्ये गॅप पडतो, कारण घरचं सांभाळून, बाळाला सांभाळून, घरची कामं ते सगळं ॲडजस्ट करून करावं लागतं आणि कोणच नाही आहे वैभूला बघायला, तर मला सगळं करावं लागतं. फक्त तिचे पप्पा आल्यावरती खेळत पण नाही, तिची मस्तीच चालू असते. तर ते सगळं बघून मी माझे जे व्हिडिओ आहेत ते बनवून मी यूट्यूबला हे करते. तर प्लीज मला सपोर्ट करा, आहे सपोर्ट तुमचा असाच राहू द्या आणि पुढे पण माझ्या जे व्हिडिओ आहेत त्यांना पण सपोर्ट करा, व्हिडिओ माझे बघत जा, जेणेकरून लवकर आपला वॉच टाईम कंप्लीट होईल आणि लवकरात लवकर चॅनल आपला मोनिटाईज होईल. प्लीज मी देवाला दररोज मी विनंती करते की बाबा माझे वॉच टाईम कंप्लीट कर म्हणून, कारण ते एकदा झालं की मी पूर्ण म्हणजे हे पूर्ण पार पडले असं मला फील होईल. कारण मध्ये मध्ये झालेलं मला म्हणजे खूप तब्येत माझी मला खूप त्रास झालेला, तर मी म्हटलेलं की मला आता नाही करायचं आहे बस. पण मी एवढे व्हिडिओ बनवलेत आणि एवढी मेहनत केली, मी रात्र रात्रभर जागून मी एडिटिंग वगैरे केले. मला आधी एवढं माहीत नव्हतं, पण मी ती एवढं मी सगळं काम वगैरे करून सगळं ॲडजस्ट करून हे केलं. पण ते मनाला ना सारखं हे होतं की बाबा एवढे टाकलेत आणि मध्येच हे करून चालणार नाही. तर मी परत आता मी असं ठरवलं की आधीमध्ये हां बरं वाटलं, बरं वाटत नसलं तर मग आधीमध्ये 1-2 दिवस गॅप होईल, पण आता मी कंटिन्यू टाकणारच आहे व्हिडिओ. गॅप होईलच, कारण काय ना काय असते, बरं वाटत नसलं तर माणसाला काहीच होत नाही, उठणं पण होत नाही, तर व्हिडिओ काय बनवणं होणार. तर आत्ता मी करतेच प्रयत्न, म्हणजे 3-4 दिवस गॅप पडला तरी चालेल, पण व्हिडिओ मी बनवणार. तर प्लीज तुमची अशीच साथ राहू द्या माझ्यासोबत. आणि प्लीज कोणी चॅनलला माझे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलवर सगळंच बघायला भेटणार, माझे ब्लॉगिंग असणार आहे. अजून आम्ही बाहेर कुठे गेलो नाही, ट्रॅव्हलिंग वगैरे केले नाही. जर ट्रॅव्हलिंग वगैरे केली तर ते पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, कारण लहान मुलगी <laughs> असल्यामुळे मी कुठं जात नाही आणि मला गाडी लागते, त्याच्यामुळे मी घाबरते जायला. तर गेले तर ते पण टाकेन. माझे काही रेसिपीचे आधीमध्ये मी जे काय बनवते ते पण व्हिडिओ मी टाकतच असते. तर प्लीज सपोर्ट करा. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर कमेंट, लाईक, शेअर करा आणि असंच प्रेम राहू द्या तुमचं. चला मग मी आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटते.